सागराने नाविका मनी संकट मोठे पेरले. वादळाने होडीस एका दशदिशांनी घेरले. शीड तुटले, खीळ तुटले, कथा काय या वल्ह्याची. नाविकासही फिकीर नव्हती पुढे राहिल्या पल्ल्याची. नशीब नव्हते पाठीशी, नव्हता अनुभव गाठीशी. उभा ठाकला एकटाच, युद्ध होते वादळाच्या वय वर्ष साठीशी. स्वबळी विश्वास मोठा, त्यास तोड कर्तृत्वही. रौद्र वादळ शांत जाहले, पाघळले शत्रुत्वही. एकवटला धीर हा कोठून येतो तत्क्षणी. शतबाहूंचे बळ येते जो मातृत्व तरळते मनी.